मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. घरात पसरलेल्या सूर्याची किरणे मंगळावरची आहेत हे लक्षात आले तसा केशव खडबडून उठला. आज टाळाटाळ करून चालणार नाही. नशिबात जे लिहिले असेल ते चुकणार तर नाहीच. मग निष्कारण मनावर नको ते दडपण का ठेवून घ्यावे? या जन्मी दोनाचे चार हात होणार की नाही या गोष्टीचा सोक्ष मोक्ष तरी लागून जाईल. देवीच्या मुखातून जी भविष्यवाणी बाहेर पडेल तिचा दगडाचे हृदय करून स्वीकार करणे भाग आहे. अंथरुणावर बसून केशवने काही मिनिटे सारासार विचार करण्यात घालवली. एक ठाम निर्णय घेतल्यासारखा त्याचा चेहरा झाला. मग तो फार वेळ रेंगाळला नाही, तटकन उठला. नेहमीप्रमाणे गादीचे मुटकुळे उचलून कोपऱ्यात ठेवले. दार उघडून शेजारी सदाच्या घराकडे नजर टाकली. दार बंद दिसले तसा त्याने उसासा सोडला. 2 वर्षांपूर्वी सदाचे लग्न झाले आणि तेव्हापासून त्याच्या बंद दाराकडे पाहून उसासा सोडण्याचे केशवच्या नशिबी आले. दार बंद दिसले की सदा बायकोच्या मिठीत असतो असा केशवचा पक्का समज झालेला आहे. आपल्या मागून लग्नाच्या बाजारात उतरलेला आणि आता स्त्रीसुख भोगणारा सदा केशवला नेहमीच हळहळायला लावतो. तो पुन्हा घरात आला. मोरीच्या कट्ट्यावर पडलेल्या 2 रिकाम्या बादल्या त्याने उचलल्या आणि चौकाकडे निघाला. नळाजवळ गणपत सोनाराची मुलगी ओनवी होऊन घागर घासण्यात दंग झाली होती. तिच्या नितंबाचा घाट त्यामुळे जास्तच गोलाकार आणि पसरट दिसत होता. गोरीपान पाठ सकाळच्या कवळ्या उन्हात सोन्यासारखी चमकत होती. सुलोचनेची रेखीव कमनीय आकृती डोळ्यामध्ये साठवीत केशव तिला ओलांडून नळापाशी गेला. नळाची चावी कुणी काढून घेतल्यामुळे नगरपालिकेच्या सेवकांनी एक खुंटी ठोकली होती. ती ढिली करून पाणी भरावे लागायचे. नळाखाली बादली ठेवून केशवने खुंटीला हात घातला आणि त्याचवेळी त्याचे लक्ष सुलोचनेच्या छातीकडे गेले. वाकल्यामुळे तिच्या 2 स्तनांमधली पोकळी त्याच्या मनात वादळ निर्माण करून गेली. खालच्या दिशेने ब्लाऊजमध्ये तो खड्डा अधिकच अरुंद आणि खोल होत गेला होता. ते विलोभनीय दृश्य पाहताना हातातली खुंटी उपसून बाहेर केव्हा आली हे केशवला कळलेच नाही. दुसऱ्याच क्षणी पाण्याचा वेगवान कारंजा सुलोचनाच्या छातीवर जाऊन आदळला.
या आकस्मिक माऱ्याने ती मोठ्याने किंचाळली आणि मग हमसाहमशी रडू लागली. काय झाले हे लक्षात आले तेव्हा नळावर चार पाच माणसे जमली होती. त्याच्या दिशेने चौकातले बिऱ्हाड करू येत होते आणि मग काही क्षणातच त्याच्याभोवती एकच कालवा माजला. सुरुवात बाबा सोनाराने केली. भिजलेल्या आणि रडणाऱ्या मुलीकडे पाहत त्याने विचारले, सुले, काय प्रकार आहे हा? काय ग झालं? सुलोचना उत्तर न देता अधिकच पुंधू लागली. ती काय सांगेल? पिल्लेबाई बाबा सोनाराकडे पाहत म्हणाली, या केशवने तिच्या अंगावर पाणी उडवलं. मी पाण्याला येत असताना लांबूनच मला त्याची चाललेली ही चेष्टा दिसली. काय केशव, वहिनी सांगताहेत ते खरं आहे का? बाबा सोनाराचा स्वर कडक बनला. नाही हो, मी कशाला पाणी उडवू? तिचं माझं चेष्टेचं नातं थोडंच आहे पाणी उडवायला. बोलणाऱ्या केशवच्या शर्टाची कॉलर पकडीत सुलोचनेचा भाऊ ओरडला, भडव्या, तू पाणी उडवलं नाहीस मग ती ओली कशी झाली रे? पण मी जाणून बुजून उडवलं नाही विनायकराव. नळाची ही खुंटी बाहेर निघाली. खुंटी काढल्याशिवाय बाहेर निघाली काय रे बावळ्या? केशवच्या डोक्यावर टप्पू मारत रघुजीने प्रश्न केला. पण मी पाणी भरण्यासाठी ती बाहेर काढली होती. केशवचा स्वर हवालदिल झाला. यावर सुलोचना उसळून बोलली, कसलं आलंय पाणी भरणं? मला एकटीला पाहून माझ्याकडं टक लावत सगळी खुंटी याने एकदम बाहेर उपसून काढली. पाणी भरणं असं असतं का? सुलोचनेच्या त्या वक्तव्यावर केशववर एकच गदारोळ झाला. विनायक त्याला बुकलू लागला. सुलोचनेची आई त्याच्या पाठीवर चापट्या मारू लागली. तिला चापट्या मारणे जास्त सोपे जावे म्हणून रघुजीने केशवचे दोन्ही खांदे पकडून त्याची पाठ तिच्या दिशेने वळवून तशीच धरून ठेवली. साल्या, तुझ्या या अशा गुणांमुळं तुझं लग्न होत नाही. लग्न होत नाही म्हणून दुसऱ्यांच्या पोरीबाईंची अब्रू लुटावी काय रे? जास्त बोलू नका, सरळ पोलिसाच्या ताब्यात द्या त्याला. हा खालमान्या एवढा रंगेल असेल असं वाटलं नव्हतं आम्हाला. अनेक आवाज उमटू लागले. केशव केविलवाण्या चेहऱ्याने सगळ्यांकडे आळीपाळीने पाहत होता. आपला मुद्दा कुणाला आणि कसा पटवावा हेच त्याला कळत नव्हतं. चापट्या मारून सुलोचनेची आई थकली. तिने मारणे बंद केले तसे रघुजीने केशवचे धरलेले खांदे सोडले. आपल्या भिजलेल्या मुलीच्या शरीरावर समोरच्या खोलीतील कॉलेजमधली मुले नजर खिळवून उभी आहेत हे लक्षात आले तसा बाबा सोनार ओरडला, सुले, घरात जा बरं तू. सुलोचना घराकडे जाण्यासाठी वळली. केशवच्या भरलेल्या बादल्या बाजूला सरकवून पिल्लेबाईने नळाखाली आपली भांडी ठेवली आणि मग पाण्याची गर्दी सुरू झाली. केशवकडे मंडळींचे दुर्लक्ष झाले. सदा टेलर जवळच उभा होता. भरलेली एक बादली केशवच्या हातात देऊन आणि दुसरी स्वतः उचलून तो केशवला म्हणाला, चल. घरात बादल्या ठेवून तो केशवला म्हणाला, घरात चहा ठेवायला सांगतो, तिकडेच ये.
केशव सदाच्या घरात अपराध्यासारखा बसला होता. त्याचा चेहरा उतरलेला होता. तिशी उलटलेल्या त्या माणसाचा दिनवाणा चेहरा पाहून सदाला त्याची कीव येत होती. चहा तयार झाला. एक शब्दही न बोलता केशव घुटू घुटू चहा पिऊ लागला. केशव, यंदाची लगीन सराई तरी फुकट जायला नको. रिकामी कपबशी खाली ठेवत सदाने सुरुवात केली. नाहीतर काय, नवऱ्याच्या मताशी सहमत होत सुमन म्हणाली, आता भाऊजींनी लग्नाचं लांबणीवर टाकणं चांगलंच नाहीये. तुम्ही कसं बोलता कळत नाही वहिनी मला. रंजीस आल्याप्रमाणे केशव म्हणाला, मला हौस आहे का लांबणीवर टाकण्याची? मुलगी काळी की गोरी याची चिकित्सा करीत नाही. ती वयस्कर असली तरी तेही मनावर घेत नाही. देण्या घेण्यापर्यंत गोष्टी झाल्या नाहीत, पण त्या बाबतीतही मी लावून धरणार नाही. काहीही म्हण केशव, तुझं बाशिंग बळ जड आहे साल्या. नवऱ्याचे बोलणे उचलून धरीत सुमन म्हणाली, नाहीतर काय, कोणती बापडी यांच्यासाठी एवढं तप करीत बसली आहे कळत नाही. लग्न झालं असतं तर भाऊजींवर आजचा हा प्रसंगच आला नसता. यावर केशव गोरामोरा झाला. सदा काहीच बोलला नाही. काही वेळ असाच गेला आणि मग केशव म्हणाला, ती कुठली बापट बाई आहे, तिच्या अंगात देवी येते म्हणतात. आज मंगळवारच आहे, जायचं का रे तिच्याकडं? मी तर तुला त्याच्याबद्दल कधीपासून सांगतोय. तिच्या अंगात येणारं देवीचं दैवत फार कडक आहे. बरोबर ठोका येतो. फार लोकांना प्रचिती आली आहे. मग आज आपण जाऊच. लग्न होणार की जन्मभर तसाच राहणार हे तरी नक्की कळेल. प्रत्येक वर्षी तेच तेच, अगदी नकोसं झालं आहे आता. केशवच्या या वैतागण्यावर सुमन दिलासा देत म्हणाली, लग्न होईल, मला खात्री आहे. तुम्ही त्या बापट बाईंकडं जाच. अंगात येऊन ती अगदी योग्य सल्ला देते. रात्री जाऊ आपण. केशव उठत सदाला उद्देशून बोलला, जरूर, पण त्यासाठी एक नारळ, हळद कुंकू, 1.25 रुपया असं साहित्य लागेल बरं का? 1.25 रुपयाच लागतो का? 10 आणे नाही चालणार? नाही हा भाऊजी, 10 आणे चालणार नाहीत. त्या बाईचा नवरा दारातच उभा असतो. सगळ्या गोष्टी बरोबर आहेत की नाही हे पाहूनच तो आतमध्ये घेतो. रात्री 10चा सुमार होता. बापटांच्या दारापुढे लांबलचक रांग लागली होती. केशव हातात नारळ, उदबत्तीचा पुडा यासारखे पूजेचे साहित्य घेऊन उभा होता. त्याच्या मागे सदा होता. बापट दारात उभे होते. एका वेळी ठराविक संख्येने बाहेरच्या स्त्री पुरुषांना ते आत सोडत होते. मातोश्रींच्या दारापुढं गडबड गर्दी करू नका. बाई, तुमचा नंबर पाठीमागं होता, तुम्ही पुढं घुसलात. माझं लक्ष होतं बरोबर. जगन्मातेपुढं वशिला चालत नाही. मागं जा बघा तुम्ही. तुम्ही कापूर नाही आणला? बाबा, आधी कापूर घेऊन या, नाहीतर मातोश्री संतापतील हा. त्यांचा कोप निष्कारण ओढवून घेऊ नका तुमच्यावर.
बापटांची अशी सारखी बडबड चालली होती. रांग पुढे सरकत होती. केशव आणि सदा दारात येऊन ठेपले. तेवढ्यात चार पाच माणसे दारू पिऊन झिंगत झिंगत त्या ठिकाणी आली. बापटांच्या घरात वळवळत जाणारी रांग पाहून बेधडक दरवाजापाशी ती माणसे गेली. आतमंदी काय हाय र? एकाने दारात उभ्या असलेल्या बापटांना विचारले. मातोश्री आहेत, त्यांच्या दर्शनासाठी ही माणसं उभी आहेत. तुम्ही हिथं गर्दी करू नका. मातोश्री? अर्थबोध न होऊन दुसऱ्याने प्रश्न केला. अरे लबाड बोलतुया. त्यांच्यातला एक बापटांवर अविश्वास दाखवीत म्हणाला. मंदी ब्ल्यू फिल्मचा शो चालला हाय. मी मुंबईला कॉलेजात शिकत होतो तवा पाहिला हाय. लय मजा येते पाहताना. खरं का काय र? चाल सरक र बाजूला, आम्हाला कोणता शो चालला हाय ते पाहायचं हाय. बापटांना धक्का देत एक धटिंगण मध्ये घुसत म्हणाला. बसलेल्या धक्क्याने बापट कोलमडले. चौकटीचा आधार घेत पुन्हा उभे राहिले. चिरक्या आवाजात ओरडले, मातोश्रींपुढे अशी गुंडगिरी चालायची नाही हा, मी स्पष्टच बजावतो. कशाची मातोश्री, आम्हाला फसवतोयास व्हय र? त्याच माणसाने बापटांना पुन्हा धक्का दिला. बापट आतल्या बाजूला जाऊन आदळले. दारुडे आत घुसू लागले. दारात उभा असलेला केशव सुद्धा आत रेटला गेला. एकच गोंधळ माजला. रांगेतला भक्तगण खवळला. आत घुसणाऱ्या दारुड्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांतली पुरुष मंडळी पुढे सरसावली. बाया किंचाळून त्यांना शाब्दिक मदत करू लागल्या. शेवटी दारुडे बाहेर आले. शिव्या देत झिंगत बापटांच्या घरापासून दूर जाऊ लागले. बापट पुन्हा नव्या जोमाने दरवाजात येऊन उभे राहिले. देवीसाठी आणलेले पूजा साहित्य तपासून भक्तजनांना आत सोडू लागले. या गोंधळात दारापाशी येऊन ठेपलेले केशव आणि सदा मागे फेकले गेले. नंबर लागण्याची वाट पाहू लागले. थोड्याच वेळात केशवला आणि सदाला आतमध्ये प्रवेश मिळाला. एका पाटावर बापटबाई मांडी घालून पाठ ताठ करून बसली होती. तिच्या कपाळाला मळवट होता. डोळे मिटलेले होते. त्यांच्या समोर मांडलेल्या चौरंगावर देवीचा मुखवटा होता. मुखवट्यापुढे सप्तधान्यांच्या राशी होत्या. जवळच एक समई तेवत होती. पेटलेल्या उदबत्त्यांचा सुगंध सबंध खोलीत पसरला होता. आज मातोश्री काहीच बोलणार नाहीत. त्या ध्यानस्थ आहेत. तुम्हाला फक्त दर्शनाचाच लाभ मिळेल. दारात उभ्या असलेल्या बापटांनी माहिती पुरवली. मग आज प्रश्न वगैरे काहीच विचारता येणार नाहीत का? केशवने दबक्या आवाजात विचारले. साक्षात्कार झालाच तर विचारता येईल, पण जगन्मातेने केव्हा यायचं हे आपल्यासारखे पामर हो कसं ठरवणार? तेही खरंच म्हणा. केशव पुटपुटला. देवीचा कौल आज मिळणार नाही या विचाराने तो निराश झाला.
आणलेले साहित्य त्याने चौरंगापुढे भक्तिभावाने ठेवले आणि तेवढ्यात बाहेर मोटारसायकलचा आवाज झाला. बाहेर फौजदार आल्याचे कळले तशी आत कुजबूज सुरू झाली. फौजदार साहेब आलेत, दादासाहेब आलेत, जो तो एकमेकांना ऐकवू लागला. आणि त्याच वेळी एक नवल घडले. बापटबाईचे अंग थरथरू लागले. त्या कडाकड जांभया देऊ लागल्या. त्यांच्या तोंडून हुं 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 असे हुंकार बाहेर पडले. मातोश्रींचं आगमन झालं. जय जगदंब, जय जगदंब, उदयस्तो उदयस्तो. बापट दारातूनच किंचाळले. दादासाहेबांना आत पाठवा, त्यांना बाहेर तिष्ठत ठेवू नका. बापटबाईंच्या अंगातली देवी बोलली. तिचा आवाज गुहेतून आल्याप्रमाणे खोल आणि गंभीर होता. बापट त्वरेने माने फौजदारांच्या दिशेने धावले. त्यांचा हात धरून घरात येण्याबद्दल आदबीने सांगू लागले. मानेंची नुकतीच चिचोनीला बदली झाली होती. त्या गावाची ओळख त्यांना अजून व्हायची होती. दारू प्यालेली माणसं बापटांकडून निघून सरळ त्यांच्याकडं गेली होती. त्यांच्या सांगण्यावरून ब्ल्यूप्रिंट या खेडेवजा शहरात आले या गोष्टीचे मानेंना कुतूहल वाटले आणि म्हणूनच ते बेधडक बापटांच्या घरी येऊन पोहोचले. बापट घरात येण्याबद्दल आग्रह करू लागले तसे माने गोंधळले. त्यांच्यासह घरात शिरले. घरातले दृश्य पाहून अधिकच भांबावले. फौजदारांचे अस्तित्व देवीच्या चटकन लक्षात आले तशी तिने आपणहूनच त्यांची भविष्यवाणी उच्चारली. दादासाहेबांना चांगली बरकत मिळेल, त्यांना वरची जागा मिळेल. ही भविष्यवाणी ऐकली तसे मानेंना देवीच्या पायावर डोके ठेवणे भागच पडले. प्रसाद म्हणून हातात पडलेला पेढा घेऊन ते तडक बाहेर पडले. देवीकडे आणि बापटांकडे वळून पाहण्याचा धीर त्यांना झाला नाही. फौजदारांसारखा मोठा माणूस देवीच्या दर्शनाला येतो या घटनेमुळे केशव चकित झाला. स्वतःचे भविष्य कळण्याबद्दल उतावीळ झाला. सदाला खुणावू लागला. सदाने त्याला हाताने दाबले आणि मग मोठे धाडस करीत असल्याप्रमाणे दबकत त्याने केशवच्या लग्नाबद्दल विचारले. देवी बोलली, वैशाखी पौर्णिमेला उत्तरेकडून बायकोसह 1.25 किलो पेढ्यांचा नैवेद्य घेऊन माझ्या दर्शनाला तू येशील. घरी परतण्याच्या वाटेवर सदा, केवळ फौजदार साहेबांमुळे जगन्माता आज बोलली, नाहीतर आपल्या प्रश्नासाठी आपल्याला पुन्हा पुढच्या मंगळवारी यावं लागलं असतं, असे केशवला पुन्हा पुन्हा ऐकवीत होता. केशव त्याच्या मताशी मनापासून सहमत होत होता. देवीने वर्तवलेल्या भविष्यवाणीमुळे त्याची चित्तवृत्ती खूपच उल्हासित झाली होती. सदाशी बोलत असताना चिचोनीच्या उत्तर दिशेकडील गावे आणि तेथील स्थळे याची मनातल्या मनात तो यादी तयार करीत होता.